राज्य शासनाचा आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून त्या ठिकाणी येण्याचं मी निश्चित केलं आणि आता आलोय, हा मंत्री म्हणून नाही आलो. मी त्या दुःखितांचा एक निश्चितपणे कुटुंबासारखाच त्याचं दुःख सांत्वन करण्यासाठी मी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्याला की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका. समुपदेशन, लोकांना अवेअरनेस आणून, शेवटी ही संपत्ती कोणाची आहे? आपलीच आहे. बिबट्याने केलं हे सगळ्यांनाच, कुठलाही माणूस त्याच्यातून त्या घटनेबद्दल सगळ्यांना खंत आहे, दुःख आहे. परंतु या बाबतीमध्ये कोणाची जरी त्या ठिकाणी नावा निष्पन्न झाले तरी सुद्धा पोलीस आणि वन खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी कारवाई करण्याचा कोणी आग्रह धरायचा. ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे, ऐकला का? परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क राहा. जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना, तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शूट आउट करून टाका, सांगितलं.